नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारे लोकांचे फॉर्म अप्रूव्हल होणे चालू झालेले आहेत. डिस्ट्रिक्ट वाईज जे आहे लिस्ट पण जारी हो जारी झालेले आहेत. तर काही लोकांचे फॉर्म अजून सबमिट फॉर पेंडिंगमध्ये आहेत, काही जणांचे जे आहेत रिव्ह्यूमध्ये गेलेले आहेत. तर खूप लोकांचे कमेंट येत आहेत की मला सर माझा फॉर्म सबमिट झालेला आहे, अजून सबमिटमध्येच आहे, माझा रिव्ह्यूमध्येच आहे, माझा अप्रूव्हल झालेला आहे. तर काही जण रिजेक्ट झाले. रिजेक्टचं काय कारण हे आपण एंडला जाणून घेणं आहे. ती गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर हे केले असेल ना फॉर्म भरताना तर लवकरात लवकर अजून चूक सुधारणा, तुमचं एडिटचा ऑप्शन अजून अवेलेबल आहे. तुमचा फॉर्म जर रिव्ह्यूमध्ये नसेल गेला तर पटापट मी सांगणार आहे ती चुका सुधारून घ्या. तर पहिल्यांदा गोष्ट आहे की जर तुमचा फॉर्म सबमिट फॉर पेंडिंग असेल तर तुम्हाला घाबरायची कारण नाही. तुमचा फॉर्म अजून पुढे पाठवलाच गेलेला नाही, अजून चेकिंगच झालं नाही. तर चेकिंग झाल्यानंतर तुमचे फॉर्ममध्ये पाहिले जाईल की तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत का नाही. डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तर स्पष्टपणे दिसतात का नाहीत, सगळे व्यवस्थित असेल तर तुम्हाला ते हे अप्रूव्हल दिला जाईल. अप्रूव्हल नंतर तुमचे पेमेंट तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर रिव्ह्यूमध्ये खूप सारे फॉर्म आहेत. तर रिव्ह्यूचा अर्थ काय होतो, तर रिव्ह्यू म्हणजे तुमचा फॉर्म चेकिंगसाठी पाठवलाय पण अजून तो चेकिंग होत आहे, कम्प्लीट चेकिंग झालेलं नाहीये. तर कम्प्लीट चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला तिथं स्टेटस अप्रुव्हल म्हणून येईल. अप्रुव्हल स्टेटस ज्यांचे ज्यांचे आलेले आहेत ना त्यांना काही करायची गरज नाही, त्यांचे पेमेंट जे आहे त्यांच्या बँकेमध्ये जमा होईल. जेव्हा केव्हा बी याचे पेमेंट दिले जाईल तेव्हा त्यांच्या बँकमध्ये, आधार लिंक बँकमध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आधार लिंक बँकमध्ये त्यांचे पेमेंट जमा होऊन जाईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत किंवा एक गोष्ट लक्षात किंवा रिजेक्ट होणार आहेत, कसे रिजेक्ट होऊ शकतात हे पण महत्त्वाचे आहे. अजून तुमच्यापाशी वेळ आहे मित्रांनो, ही चूक आहे ते सुधारा तुमची. तुमचे जर रिव्ह्यू मध्ये नसेल गेले, सबमिट फॉर पेंडिंग फॉर सबमिटमध्ये असेल तर ही चूक सुधारा, एडिट करा फॉर्म, नक्की एडिट करा, शंभर टक्के फॉर्म अप्रूव्हल होणार आहे. जर ही चूक केली नसेल तुम्ही आणि ही चूक करून जर अपलोड केला तर शंभर टक्के रिजेक्ट होणार आहे. तर पहिली चूक आहे की आपण जे डॉक्युमेंट अपलोड करतो आणि आपण जे डिटेल भरतो, काय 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 करतात, ज्या महिलांचे लग्नानंतर जे नाव आहे त्यांनी आधार कार्ड तर बनवलेलं आहे पण काही जणांचे काही डॉक्युमेंट नसल्यामुळे ते नाव हे नाव कन्फ्यूज होत आहेत लोक, म्हणजे हेच नाव जर द्यायचं का तेच नाव द्यायचं की, त्यामुळे खूप चुकीचे नाव <clears throat> देण्यात आले. आणि आधार सीडिंगच्या टायमिंगला तुमचे नाव तिथे जुळत नाही, काही ते स्पेलिंग मिस्टेक होते किंवा लग्नाआधीचे नाव दिले जाते, आधारवर दुसरंच नाव असते. अशा प्रकारच्या मिस्टेकमुळे तुमचा फॉर्म जो आहे रिजेक्ट होतो की आधार डिटेल आणि तुमचे दिलेले लेटर मॅच होत नाही, मिसमॅच म्हणून तुमचा फॉर्म मिस <clears throat> reject केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करता ना मित्रांनो, तो डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित अपलोड करत नाही. फर्स्ट डॉक्युमेंट अपलोड करा जे तुम्हाला दिसतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही काही जण जे झेरॉक्स असतात ते झेरॉक्स अपलोड करत करत आहेत. झेरॉक्स अपलोड करा, काही प्रॉब्लेम नाही, पण ते झेरॉक्स व्यवस्थित दिसले पाहिजे ना.
काही काहींची नावं पण व्यवस्थित दिसत नाहीत. असे झेरॉक्स अपलोड करतात की स्पेलिंग दिसत नाही, मराठीमध्ये काय लिहिलं ते पण दिसत नाही, तर कसे अपलोड करणार ना ते? आपल्या स्वतःला दिसत नाही तर दुसऱ्याला काय दिसणार, ते चेक करणार त्यांना काय दिसणार. त्यासाठी स्पष्ट झेरॉक्स अपलोड करा किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट, शक्यतो ओरिजिनल डॉक्युमेंट फोटो करून अपलोड करा जेणेकरून स्पष्ट दिसेल. आणि दुसरी गोष्ट आणि एक अशी आहे की आधार कार्डचे काही लोकांनी, खूप साऱ्या लोकांनी, मला खूप साऱ्या लोकांनी कमेंट आहे की मी सर पहिल्याच पेज पेज अपलोड केले आधार कार्डचं, बॅक साईड अपलोड नाही केले, तर ही खूप मोठी चूक आहे. कारण की आधारवर तुमचे जे आहे I D proof आणि ॲड्रेस प्रूफ दोन्ही आहे ना. मग ॲड्रेस प्रूफ का हा कुठे दिला तुम्ही ना, तर ॲड्रेस प्रूफ दिलाच नाही, फॉर्म रिजेक्ट होणार, शंभर टक्के फॉर्म रिजेक्ट होणार ना. तर आधार कार्डचं तुम्ही खूप सारे ॲप आहेत, वेबसाईट आहेत, त्या त्यामध्ये तुम्ही जाऊन दोन्ही साईडचं देण्याचा प्रयत्न करा, फ्रंट साईड बॅक साईड. मोबाईलवर ॲपमध्ये तुम्ही एडिट ॲपचा यूज करून अशा प्रकारचे बनवू शकता. दोन मिनिटं लागतात बनवून. अजून जर अपलोड केलं नसेल, सबमिटमध्ये असेल फॉर्म तर एडिट करा आणि दोन्ही साईडचे डॉक्युमेंट, आधार कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, रेशनिंग कार्ड असेल, ज्या डॉक्युमेंटचे दोन्ही साईड देणं गरजेचं आहे ते डॉक्युमेंट दोन्ही साईड त्यांच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजे, तरच तुमचं अप्रूव्हल होणार आहे ना. एक साईड देणार तुम्ही काय तुमचं अर्धवट डॉक्युमेंट होते ना ते. तिसरी गोष्ट <clears throat> अशी आहे मित्रांनो की फॉर्म सबमिट करताना तुम्ही जे अकाउंट डिटेल देता, account detail I F S C code तर ते स्कॅन करताना दाखवतो चुकीचं आहे, पण काही काही लोकांचे अकाउंट नंबरचे असणारे नाव आणि ते सीडिंगद्वारे चेक करतात ना, आधार सीडिंगद्वारे अकाउंटचं काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही तिथं टाकलेलं काय नाव, तिथं पण खूप लोकांचे अकाउंट डिटेलमध्ये पण प्रॉब्लेम आले आहे की नाव वेगळं दाखवत, काही काहींचं आधारवर वेगळं नाव आहे आणि तिथं बँक अकाउंटला वेगळं नाव आहे, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असतात थोडेफार. तर ते तुम्ही फॉर्म भरण्याच्या आधी क्लिअर करून घ्या, कारण की ऑनलाईन झालेले आहे सर्व, एका क्लिकवर तुमची डिटेल त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते. तर काही मिस्टेक न ठेवता फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा, फॉर्म नक्की अप्रूव्हल होईल, सर्वांचे फॉर्म फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत, काळजी करण्याची काहीही गोष्ट नाही, फक्त व्यवस्थित फॉर्म भरा. खूप सारे लोक कमेंट करतात सर मोठा व्हिडिओ होतो, तर मोठा व्हिडिओ होतो कारण की डिटेलमध्ये माहिती द्यायची असते ना भावा, काय शॉर्टमध्ये दोन मिनिटात सांगून काहीच उपयोग नाही, तुलाही कळणार नाही, ज्यांना कळायचे त्यालाही कळणार नाही. तर थोडा व्हिडिओ मोठा होत असेल तर ऐकून घेत जा, महत्त्वाची गोष्ट असते. खूप लोक काहीतरी चुका करतात आणि नंतर रिजेक्ट झाल्यानंतर बोंबलत बसतात की हे झालं आणि ते झालं. त्याआधीच आपण आपली चूक सुधारली तर काय फरक पडतोय ना. तर रिजेक्ट झाला तरी घाबरायचं कारण नाही, तुम्हाला ते <clears throat> update करण्याचा ऑप्शन मिळतो फॉर्ममध्ये, तुमचे डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करण्याचा ऑप्शन मिळतो, तर घाबरायचे कारण नाही, पुन्हा करा, परंतु टाइम तेवढा जाणार, तुमच्या लिस्टमध्ये लेट नाव येणार, लेट नाव आल्यानंतर पेमेंट पण लेट भेटणार, हा मोठा गॅप आहे, हा लक्षात ठेवा.
तर ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आज खास व्हिडिओ बनवलो. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवायचा विचार होता मला, पण पाहत होतो की मी काय कमेंट येतात लोकांच्या, काय काय प्रॉब्लेम येतात लोकांना, काही स्टेटस अपडेट होतात लोकांची, अशा प्रकारे स्टेटस अपलोड अपडेट होतात की काही चुका करतात, त्यामुळे हे प्रॉब्लेम आपल्यासमोर येत आहेत. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. खूप साऱ्या लोकांनी खूप साऱ्या चुका केलेल्या आहेत, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या चुका त्यांना सुधारता येतील. वेळ जाण्याच्या आधी सुधारता येतील, नाही तर परत टाइम वाढणार, टाइम वाढल्यानंतर तुम्ही म्हणणार सर्वांना पैसे आले, मलाच पैसे आले नाही. तर असे होऊ नये यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. खूप इम्पॉर्टंट माहिती आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहते, तर चॅनलला सबस्क्राईब करा करा व्हिडिओला लाईक करा. तर थांबूया आज इथेच, धन्यवाद.